नमस्कार, मी OT sir. जर आपण महा TET 10 नोव्हेंबरला जी झालेली 2024ची जर दिली असेल, तर त्याविषयी अतिशय एक थोडीशी निराशाजनक बातमी आपल्याला समोर येत आहे. आता ही निराशाजनक बातमी काय आहे ते आपण बघूया, कारण की जी महा TET जे आपल्या शिक्षक होण्याचे स्वप्न पूर्ण करू शकत होती, पण या महा TETविषयी आपल्याला वेगवेगळ्या बातम्या ऐकायला मिळतात. तुम्ही जर महा TETची परीक्षा दिली असेल तर ही बातमी तुम्हाला माहीत असणे अतिशय आवश्यक आहे. तरी काय बातमी आहे आपण बघूया. तर इथं दिलेलं आहे की TETची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये जे बालमानसशास्त्राचा जो पेपर होता, यावर्षी मागील सर्व परीक्षेच्या तुलनेमध्ये यावर्षीचा जो बालमानसशास्त्राचा जो पेपर होता त्याच्यामध्ये भावी शिक्षकांचीच त्याने परीक्षा घेतली असं काय दिलेलं आहे, एक हेडिंग दिलेली आहे. आता बालमानसशास्त्राचा पेपर आपण सुद्धा दिलेला आहे. आपण सुरुवातीपासूनच महा TETची जी काही काय म्हणतो आपण तयारी आहे आमच्या सोशली सोशल या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी OT सरांवर विश्वास ठेवला त्या विद्यार्थ्यांनी बालमानसशास्त्रामध्ये चांगले काही केलं असेल किंवा चांगले गुण घेण्याचे त्याचे चान्सेस आहेत. लवकरच एक ऑफिशियल रित्या त्याची जी उत्तरपत्रिका आहे ती प्रकाशित होणार आहे आणि तीसुद्धा नोटिफिकेशन आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. विनंती एवढीच आहे की जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा आणि सर्व जे काही महा TET विषयी असो, त्याच्या मग निकालाविषयी असो किंवा त्याच्या उत्तरपत्रिकाविषयी असो किंवा समोर येणाऱ्या CTET पेपरविषयी असो, आपण सर्वची सर्व माहिती आमच्या चॅनलद्वारे बघू शकता. तर इथं असं म्हटलेलं आहे की बालमानसशास्त्राचे जो पेपर आहे हा जनरली CTETच्या तुलनेमध्ये TETचा पेपर खूप अवघड होता. जर आपण इतरसुद्धा काय बघितले, विषय बघितले, आणि याचंच असं कारण आहे की या परीक्षेमध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी काय केलं होतं, आपलं नाव रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यापैकी 7% उमेदवार हे परीक्षेला प्रविष्टच झाले नाही. आणि अजून एक शॉकिंग न्यूज आहे की मागच्या वर्षीच्या गेल्या परीक्षेमध्ये फक्त 3.5% उमेदवार उत्तीर्ण झाले होते. आता यावर्षी सर्वांचंच असं म्हणणं आहे की बालमानसशास्त्राचा जो पेपर होता, मग तो पेपर 1मध्ये असो किंवा पेपर 2मध्ये असो, तो कठीण आलेला होता. तर यावर्षीचा निकाल किती लागेल हे मात्र आपल्यासमोर काय आहे, एक कोडे आहे. आता इथं बघा, आपण एक सुखद गोष्टसुद्धा आहे. तर इथं असं म्हटलेलं आहे की जनरली जो CTETचे जे पेपर असते तो TETपेक्षा काय असतो, सोपा असतो.
आपण सुद्धा काय करत असाल, CTET ची तयारी करत असाल. आमच्या चॅनलवर CTETसाठी वेगवेगळे वेगवेगळे विषय उपलब्ध आहेत आणि स्पेशली आमच्या जे चॅनलच्या जे काही प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये CTETचे जो भाषेचा जो आहे, मराठी भाषेसाठी जो आहे, आम्ही एक स्वतंत्र प्लेलिस्ट करून जे PYQ आहेत आणि अतिमहत्त्वाचे जे प्रश्न आहेत, जे या वर्षीच्या परीक्षेमध्ये काय होऊ शकतात, येऊ शकतात, अशा प्रश्नांची आम्ही तयारी करून घेतो. तर TET विषयी आता ही जो TET जो पेपर आहे हा तब्बल 3 वर्षानंतर घेण्यात आला होता. म्हणजे 3 वर्षानंतर TETची परीक्षा घेण्यात आली होती आणि ती एकूण 2 सत्रामध्ये काय करण्यात आली होती, आयोजित करण्यात आली होती. पहिला जो सत्र होता तो 10:30 ते 1पर्यंत होता आणि दुसरा जो पेपर होता तो 2:30 ते 5पर्यंत होता. तर अशा प्रकारे या परीक्षेमध्ये जो काही बालमानसशास्त्राचा जो पेपर आहे हा अतिशय कठीण आला होता. आजपर्यंत जी जी परीक्षा आहेत या आजपर्यंतच्या परीक्षेचा जर आपण काय केला, तुलनात्मक जर अभ्यास केला तर या तुलनात्मक अभ्यासामध्ये काय आहे, काय कठीण आहे. आता इथं असं सुद्धा म्हटलेलं आहे की आता ही जी TET झाली, आता याचा निकाल कितीही लागो, ज्यांनी OT सरांचे व्हिडिओज बघितले असतील, तुमचा समजा कितीही कमी निकाल लागला आणि जर तुम्ही जर उत्तीर्ण झाले तर यापेक्षा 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 अतिशय सौभाग्याची गोष्ट कोणतीच नाही आहे. तर बघूया की यावर्षी 3.5% जो निकाल मागच्या वर्षी लागला होता त्या त्या तुलनेत यावर्षी कमी निकाल लागण्याचे चान्सेस आहेत. आणि या कमी निकालामध्येही जर तुम्हाला जर पासिंग स्कोअर असेल किंवा 90च्या वर गुण असतील किंवा जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये जर बिलॉंग करत असाल आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला जर 82च्या वर जर गुण असतील तरी तुम्ही काय होऊ शकता, उत्तीर्ण होऊ शकता. आणि अशा ठिकाणी जिथं ज्या महा TETचा निकाल खूप कमी लागला, अशा महा TETच्या निकालामध्ये कमी निकालामध्ये सुद्धा जर तुम्ही जर काय झालात, उत्तीर्ण झालात तर ही तुमच्यासाठी अतिशय गौरवाची गोष्ट असेल. आम्ही CTETचे जे सुद्धा क्लासेस आहेत आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि यामध्ये मग ते बालमानसशास्त्र असो किंवा परिसर अभ्यास असो किंवा गणिताचे विषय असो किंवा हिंदी, मराठी आणि इंग्रजी ही भाषा असो, या सर्वच्या सर्वच विषयांची जी तयारी आहे ती आमच्या चॅनलमार्फत तुम्ही काय करू शकता, फ्री ऑफ कॉस्ट घेऊ शकता. आमची कोणतीही ऑनलाईन क्लासेस चालत नाही, आमच्याकडे कोणत्याही परीक्षेचा पॅकेज चालत नाही. आमचा फक्त आणि फक्त एवढाच उद्देश आहे की आपण सर्वांनी चांगल्यात चांगल्या पद्धतीने काय करायची, ही TET सोबतच CTETची परीक्षासुद्धा काय करायची, उत्तीर्ण करायची. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलसोबत जुळून राहा, आम्हाला सबस्क्राईब करा, बेल आयकनचे बटन प्रेस करा. सध्या इथंच थांबतो. लवकरच लवकरच आपली जी परीक्षा परिषद आहे, परीक्षा परिषदेकडून एक अधिकृत उत्तरपत्रिका आपल्याला काय करण्यात येणार आहे, जाहीर करण्यात येत आहे, त्या उत्तरपत्रिकेमध्ये सुद्धा आम्ही जे काही अपेक्षित उत्तरे दिली होती ती अपेक्षित उत्तरे आणि त्या उत्तरांचे सुद्धा आपल्याला उलगडा करायचा आहे. आणि त्यासोबतच जी डिसेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेली जी CTETची परीक्षा आहे त्याचासुद्धा अभ्यास करायचा आहे. आणि जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या जी टेट परीक्षा आहे, TAIT TET परीक्षा आहे, या टेट परीक्षासुद्धा साठी सुद्धा आपण काय करूया, आमच्या चॅनलच्या मार्फत आपणाला समजा काही मार्गदर्शन झाले तर ते नक्कीच देण्याचा प्रयत्न करूया. तुमच्या यशामध्ये आमचा खारीचा वाटा असला तरी पण आम्हाला नक्कीच समाधान मिळेल. आपली काळजी घ्या. इथंच थांबतो. नमस्कार.